उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे म्हणून माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी पाळज येथील गणपतीला केला नवस. तीन राज्याचे भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पाळजच्या गणपतीला माजी खासदार चिखलीकर यांनी नवस बोलला आहे. राज्याचे नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांनी करावे असा नवस गणपतीला केल्याचे सांगितले. येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्वात सरकार यावं अशी प्रार्थना देवाला केली. चिखलीकर यांनी केलेल्या नवसामुळे पुन्हा एकदा भाजपने मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस असावे अशी मागणी होत आहे. नांदेडमध्ये काल देखील भाजपच्या वतीने भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर शहरात लावण्यात आले होते. अजून जागावाटप आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा देखील ठरला नाही. मात्र भाजपने मुख्यमंत्री फडणवीस यांनाच पसंती दाखवली आहे.
ही गोष्ट खरी आहे की नवसाला पावणारा गणपती आहे आणि मी पहिल्यांदा लोकसभेला जाण्याच्या आधी जेव्हा दर्शनाला आलो तेव्हा मला पावला होता आणि तीन राज्याचं तीर्थक्षेत्र म्हणून पाळजच्या गणपतीचा उल्लेख केला जातो. परंतु दुर्दैवानं महाराष्ट्र सरकारच्या रेकॉर्डवर याची तीर्थक्षेत्र किंवा पर्यटन स्थळ म्हणून नोंद नव्हती, परंतु खासदार म्हणून मला ते करून घ्यायला संधी मिळाली, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. आज गणपतीच्या चरणी प्रार्थना केली की तीन राज्यातली जनता जी या गणपतीला येते ती सगळी सुखी समृद्धी राहावी आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात परत एकदा महायुतीचं सरकार या राज्यात यावं अशी प्रार्थना मी देवाला केली. मी बोललो, माझं मत आहे ते मी व्यक्त केलं, परमेश्वराला मी साकडं घातलं,
म्हणजे मुख्यमंत्री व्हावा अशी.
विषयच नाही, त्याचा अर्थच तसा होतो की त्यांच्या नेतृत्वात यावं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी व्हावं ही प्रार्थना आहे.